नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून आणि ॲज अ सिनियर Sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे आणि संपूर्ण देशामध्ये किंवा जगातील पेशंट रुग्णांसाठी ऑनलाईन कन्सल्टेशन करून मी रुग्णांना सॅटिस्फॅक्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, आजच्या घडीला माझ्याकडं स्पामधून जाऊन आलेले रुग्ण हे जास्त वाढलेले आहे. कारण काय आहे की हे जे माझे पेशंट असतात हे स्पामध्ये जातात आणि काहीतरी टचिंग सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करून घेतात आणि त्यामुळे त्यांना इन्फेक्शन होतात. कारण की तिथलं वातावरण इतकं घाणेरडं असतं की एक दुसऱ्याचं ऑइल लागतं आणि एक दुसऱ्याचे टॉवेलसुद्धा यूज करतात. तर त्याच्यामुळं माझ्याकडं herpes, fungal infection, viral infection, genital wart आणि HIV सारखे पेशंट माझ्या क्लिनिकला भरपूर वाढलेले आहेत. कारण की आज प्रत्येक शहरामध्ये, कोणतंही तुम्ही शहर घ्या, मेट्रो घ्या, तिथं हजार हजार, दोन दोन हजार आज स्पा थाटून लोकं बसलेले आहेत आणि या स्पामध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटी चालतात हे तुम्हाला पण माहीत आहे. पण जर तुम्ही चांगल्या फाईव्ह स्टारमध्ये, चांगल्या स्पामध्ये गेला तर तुम्हाला इन्फेक्शन होणार नाही. पण तुम्ही या घाणेरड्याच्या स्पामध्ये गेलात आणि तो तुम्हाला इन्फेक्शन झालं तर ते इन्फेक्शन तुम्हाला केव्हा केव्हा खूप धोकादायक होऊ शकतं आणि HIV जर तुम्हाला झाला तर याचं ट्रीटमेंट सध्या आजच्या घडीला उपलब्ध नाही आहे. तरी मित्रांनो, जेव्हा केव्हा कोणी तुम्ही माझ्या रुग्णासाठी सांगतो की स्पामध्ये जात असाल तर नेहमी काळजी घ्या, बॉडी टू बॉडी टच झाला नाही पाहिजे, व्हजायनल फ्लूइड आपल्या बॉडीला लागलं नाही पाहिजे. कारण की आजकाल काही लोक, भरपूर लोक माझ्याकडे पेशंट येतात तर ते थायलंडला जाऊन बॉडी टू बॉडी स्पा करतात आणि तिथलं वातावरण तुम्हाला माहीत आहे का, थायलंडला सगळ्यात जास्त HIVचं प्रमाण आजच्या घडीला आहे. तर मित्रांनो, थायलंड वगैरे वगैरे न जाता, स्पा वगैरे वगैरे संस्कृतीवर न करता जर तुम्ही प्रॉपर आपल्या पार्टनर बरोबरच आपलं एन्जॉय केलं तर मला वाटतं अतिउत्तम. कारण की ही स्पा संस्कृती आपल्याला केव्हा न केव्हा हे आपल्याला भारताला हे थायलंड तर बनवणार नाही अशी पण मला केव्हा केव्हा काळजी वाटते. तरी मित्रांनो, स्पामध्ये जाताना फक्त मसाज घ्या, बाकी इतर ॲक्टिव्हिटी करू नका, कारण त्या धोकादायक असतात आणि त्या तुम्हाला केव्हा न केव्हा HIV सारखे इन्फेक्शन देऊ शकतात. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा. धन्यवाद.